चला मित्रांनो, आम्ही जातो भजनाला आयरवाडी. अर्धे जण पुढे गेलेत. हर्षा काय
दोन बारी येत एका दिवशी.
वरच्या पाट नाही आता दोन सुपाऱ्या भेटलो होतो आमका.
दोन सुपारी भेटले एक मेले. ह्यांचा अजून जेवण झालेला आणि जात होते डायरेक्ट आयरवाडी.
डायरेक्ट भजनाच्या इथे आरवाडी.
अजून येऊचे होत.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरा. पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ गणपती गजानन नवरा देवी विश्वेश्वर जाका देवी. श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकार. श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकार. श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकार.
करुणावतारा हे ओंकारा, करुणावतारा हे ओंकारा, करुणावतारा हे ओंकारा, करुणावतारा. रंग भरू दे आमुच्या भजना, रंग भरू दे आमुच्या भजना, रंग भरू दे आमुच्या भजना. श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकारा. श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकारा. सप्तसुराचे माळा गुंफुनी, सप्तसुरांची माळा गुंफुनी, सप्तसुरांची माळा गुंफुनी. मृदुंगवाजे ताल धरोनी, मृदुंगवाजे ताल धरोनी, ओंकाराचे करूया पूजन, ओंकाराचे करूया पूजन.
आता इथून भजन झालंय, आता आम्ही जातो आमच्या वाडीमध्ये. आमच्या वाडीमध्ये पप्पू शिंदे
चल, चल, पुढे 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 असंच पुढे.
सकलात
सकलात,
सकलात जातो सकलात.
सकलात नाही धडम पांडीत.
तिकडूनच भेटू डायरेक्ट.
हा मित्रांनो, आम्ही आलो आमच्या वाडीत भजन म्हणायला. आता हे बघा, पब्लिक जाते वरती.
म्हणजे हा हा अभंग आपण म्हणतो खरा, पण त्याचा त्याचा म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईला भजन करतो तेव्हा त्याचं विश्लेषण करतो. म्हणजे आपण जे दिवसभर कर्म करतो, वाईट चांगलं हे आपल्याला माहीत नसतं, पण ते कर्म मोजणारा कोणतरी बस कोणतरी बसलाय वर. म्हणजे आपण जे काय चुकीचं किंवा बरोबर काम करतो हे आपल्याला हे फक्त आपणच फक्त ठरवतो, पण त्याचं खरं मोजमाप करणारा म्हणजे मापारी बसलाय वर. तर तो आपल्या आयुष्यातल्या प्रत्येकाचं मोजमाप तो त्यामध्ये लिहित असतो किंवा तो करत असतो चांगली. त्याच्यावरती हा अभंग आहे. हा आयुष्य मोजावया, आयुष्य मोजावया, बैसला मापारी. आयुष्य मोजावया, बैसला मापारी.
आयुष्य मोजावया आयुष्य मोजावया.
नेईल ओढोनी ठाऊक नसता, नेईल ओढोनी ठाऊक नसता. राहेन तृषिता, राहेन तृषिता. हरिविना हरिविना तुकारे व्यवहारे आरे संसाराचा तुकारे व्यवहारे आरे संसाराचा.
वाजवायचं कुठे जा वाजवायला, मंदिरात जा, कुठे गाण्याकडे ज्याचं लक्ष असेल ना तो क्विक पकडतो, त्या त्या समजतं कुठे काय काय चेंज करायचं, काय करायचं पटकन, त्याच्यामध्ये आणखीन भर पडतं. आणि खाली मान घालून वाजवलं ना लक्षात येत नाही. आ आ आ आ
बस बस हे समजते, बस नाही तू बस नाही तू बस आहे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
बस ना बाबू.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, तया आठविता नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा श्री गणपती गजानन देवी विश्वेश्वर. श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकारा. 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 ओंकार करुणावतार ओंकार करुणावतार ओंकार करुणावतार ओंकारा करुणावतारा रंग भरू दे अमुच्या भजना, रंग भरू दे अमुच्या भजना. श्री गणेश गौरी गणेश प्रणव ओंकारा. श्री गणेश प्रणव ओंकारा. मृदुंगवाचे ताल धरोनी, मृदुंगवाचे ताल धरोनी, मृदुंगवाचे ताल धरोनी, मृदुंगवाचे ताल धरोनी. ओंकाराचे करूया पूजन, ओंकाराचे करूया पूजन. श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकारा.